जून 2025 महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या लाखो आदिवासी बांधवांसाठी एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालील सरकारने कालच्या मंत्रिमंडळात बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ही मागणी प्रत्यक्षात उतरली आहे. हा निर्णय म्हणजे भाजपा सरकारच्या सबका साथ सबका विकास या वचनाचा आदिवासी समाजासाठी पूर्तता करणारा टप्पा ठरतो. आयोगाला वैधानिक दर्जा देण्यात येणार असून त्यात एक अध्यक्ष व चार अशासकीय सदस्यांचा समावेश राहणार आहे. आयोगाच्या कार्यासाठी 26 पदांची निर्मिती, कार्यालय जागा, कर्मचारी, आवश्यक सुविधा आणि यंत्रणा उभारण्यासाठी सुमारे 4.20 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. या आयोगाची रचना आणि कार्यपद्धती ही स्वतंत्र राहणार असून ती महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग या नावाने कार्यरत होईल. या आयोगाच्या स्थापनेमुळे समाजाच्या प्रश्नावर थेट आणि तातडीने निर्णय घेता येणार आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार, जमीन, पाणी, रहिवास आणि योजनांची अंमलबजावणी सारख्या क्षेत्रातील अडचणींना वेळीच मागोवा घेऊन ठोस उपाययोजना राबवता येणार आहे. विशेष शासनाच्या विविध योजना आणि सवलती आदिवासी समाजापर्यंत पोचवता की नाही यावर आयोग बारीक लक्ष ठेवून आणि गरजूंना न्याय मिळवून देईल. जेथे त्यांच्या मागण्या ऐकून घेऊन निर्णय होईल. या निर्णयानंतर मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं की अनुसूचित जमातीच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी हे एक निर्णायक पाऊल आहे. सरकार केवळ घोषणा करत नाही, तर कृतीवर विश्वास ठेवते. मंत्री अशोक उईके यांनी देखील समाधान व्यक्त करत सांगितलं की हा आयोग म्हणजे आदिवासी समाजाच्या आवाजाला एक अधिकृत आणि प्रभावित मंच आहे. हा निर्णय म्हणजे त्यांच्या आत्मसन्मानाचा आणि आत्मविश्वासाचा विजय आहे. पिढ्यानपिढ्याच्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम, आता आदिवासी समाजासाठी स्वतंत्र आयोग. महाराष्ट्रातील आदिवासी समाजांसाठी आजचा दिवस हा एक ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. स्वतंत्र आयोग स्थापन होणार आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग लढ्याला एक नवसंजीवनी मिळाली आहे. त्यांना आता एक समर्पित आणि स्वतंत्र मंच मिळणार आहे. हा केवळ निर्णय नाही, तर एक आश्वासक सुरुवात आहे. आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी घेतलेली सातत्यपूर्वक पाठपुरावा आणि मुख्यमंत्र्यांची ठाम भूमिका यामुळे हे शक्य झाले. आदरणीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट केले की हा निर्णय केवळ प्रशासनापुरता मर्यादित नाही, तर तो आदिवासी समाजाच्या आत्मविश्वासाचा आणि प्रगतीच्या प्रवासाचा टप्पा आहे. तर मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांनी नमूद केले की ही फक्त मागणी पूर्ण करण्याची गोष्ट नाही, तर हा आदिवासी समाजाच्या प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद.